नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पा विशेष तळणीचे मोदक.
चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करू.
तर आपण इथे भांडं गरम करत ठेवलेलं आहे. त्यात आपण टाकणार आहोत पहिला अर्धा चमची साजूक तूप, थोडंसं मेल्ट होऊन द्यायचं आहे. तर आपण इथे एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते आपण यात टाकणार आहोत. थोडंसं पहिले आपण मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, आपण 1 कप खोबरं घेतलेलं आहे, 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे, त्यात आपण अर्धी वाटी साखर टाकतो. तुम्हाला जितपत गोड आवडेल तसं तुम्ही घेऊ शकता. बघा, आपल्याला याच्यामध्ये सुकंच खोबरं वापरायचं आहे. साखर आपल्याला मेल्ट करायची आहे व्यवस्थित अशी. त्यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी शिंपडणार आहोत. त्याच्यामुळे कसं हे कडक नाही होणार, त्यासाठी आपण थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. आता आपण याच्यात टाकणार आहोत काही ड्राय फ्रूट घेतलेत मी इथे, काजू, बदाम आणि मनुके, नंतर वेलची पूड. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करूया. आता ही साखर आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायची. ते बघा, इथे आपले सारण आता तयार झालेलं आहे. बघा, साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि आता हे आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण मोदकांसाठी उकळवणी घेणार आहोत. तर आता आपण मोदकांसाठी उकळवणी घेणार आहोत. आपण इथे 1 वाटी हा रवा घेतलेला आहे, त्याच वाटीच्या मेजरने आपण 1.5 वाटी पाणी टाकतो. तर इथे आपण 1.5 वाटी पाणी टाकलेलं आहे. आता यात आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत, थोडंसं मीठ आणि थोडंसं तूप. आता हे पाणी आपल्याला व्यवस्थित असं उकळवून घ्यायचं आहे.
हे बघा, इथे आपलं छान असं पाणी आता उकळलेलं आहे. आता आपण गॅस कमी करायचा आपल्याला आणि आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत 1 वाटी रवा आणि हे व्यवस्थित आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे आपलं व्यवस्थित असं आता मिक्स करून झालेलं आहे. आता आपण 2 मिनिट झाकण ठेवून एक छान अशी वाफ काढून घेणार आहोत. तर इथे आपली 2 मिनिटं झालेली आहेत. हे बघा, छान अशी वाफ आलेली आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे पीठ आता आपण मळून घेणार आहोत. तर आता आपण हे पीठ मळून घेणार आहोत. आज आपण कोणतंही पीठ नाही वापरलेलं आहे, नाही आपण हे मोदक आज वाफवणार आहोत. आज आपण छान प्रकारे हे तळणीचे मोदक बनवणार आहोत. हे आपल्याला मऊसूद असं छान मळून घ्यायचं आहे. हे बघा, हे पीठ आपल्याला गरमच मळायचं आहे, पण आपले हात भाजत आहेत, त्यासाठी आपण एक करणार आहोत की आपल्याला एक ग्लास घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये असं थोडंसं बुडवायचं आणि त्याने असं हे मळून घ्यायचं. त्याच्यामुळे कसं गरम गरम मळलं पण जातं आणि हाताला चटकेसुद्धा बसत नाही. अशा मळल्यानंतर ते वाफसुद्धा निघून गेली की मग ते थंड पण लगेच होतं. हे बघा, असं थोडा वेळ आपण मळून घ्यायचं, नंतर मग हाताने मळून घ्यायचं. हे बघा, इथे आपले आता व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. आता आपण थोडंसं याला तेल लावणार आहोत, जेणेकरून आपल्या हाताला चिकटायला नको म्हणून. हे बघा, तेल लावून एकदा आपल्याला थोडंसं असं मळून घ्यायचं आहे. एकदम नरम झालेलं आहे, एकदम सफेद सफेद दिसतो ते. आता आपण याचे मोदक वळायला घेणार आहोत. तर असं आपल्याला जितका मोठा मोदक करायचा आहे, छोटा का, त्याप्रमाणे पीठ घ्यायचं, थोडंसं मळायचं, असं पाणी लावायचं. तुम्हाला तेल हवं असेल तर तुम्ही तेलसुद्धा लावू शकता. अशी आपण छान अशी पारी बनवून घेणार आहोत.
आता आपण हे सारण याच्यामध्ये टाकून घेऊ. थोडंसं पाण्यात हात घालायचं आणि अशा त्याला कळ्या पाडून घ्यायच्या अशा. हे आता आपले झालेले आहे. आता आपण मोदक वळूया. असं खालून असं असं करत दाबत दाबत आपल्याला असं वरती यायचं आहे. वरती आल्यानंतर असं असं आपल्याला जवळ करून घ्यायचं आहे, असं दाबून घ्यायचं आहे बघा अशा प्रकारे. वरती जर एक्स्ट्रा असेल तर ते काढून घ्यायचं, नसेल तर ठेवायचं. हे बघा, छान असा आपण मोदक आपला इथे झालेला आहे. आता आपण असेच मोदक करणार आहोत. आणखीन एक दाखवते तुम्हाला मी. पुन्हा पीठ घ्यायचं आहे, पुन्हा वळून घेऊया. हे तळणीचे मोदक खूप छान लागतात, एकदम क्रिस्पी होतात ते. वरनं एकदम क्रिस्प येतो, आतून सॉफ्टनेस असतो, छान लागतात. पुन्हा आपण टाकणार आहोत. पुन्हा असं व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आपल्याला, असं जवळ घ्यायचं आणि असं बंद करायचं. बघा, छान असा मोदक आपला इथे झालेला आहे. आता मी सर्व मोदक अशा प्रकारे करून घेते. तर बघा, इथे आपले सर्व मोदक आता बनवून झालेले आहेत. आता आपण ते तळून घेणार आहोत. तर इथे आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये आपले हे मोदक सोडणार आहोत.
हे आपल्याला छान असे क्रिस्पी असे तळून घ्यायचे. तर हे बघा, आता मोदक आपल्या आता वरती येतील, आता हळूहळू तरंगायला लागणार आहेत ते. हे मोदक खूपच छानच लागतात. या गणपती बाप्पाला नक्की करून बघा तुम्ही. ते बघा, हे आपल्याला ना थोड्या थोड्या वेळाने ना असे उलट सुलट करायचे आहेत, जेणेकरून कसं ना सर्व बाजूनी छान असा कलर येईल त्याला. हे बघा, उलट पालट करायचे तसे. तर हे बघा, आता हे आपले छान असे तळून झालेले, एकदम क्रिस्प आले याला एकदम. आता आपण हे काढून घेणार आहोत. हे बघा, खूप छान दिसतात मोदक आपले. अशाच प्रकारे आपण दुसरे सुद्धा मोदक तळून घेणार आहोत. हे बघा, हे सुद्धा आपले छान असे तळून झालेले आहेत. आता आपण हे सुद्धा काढून घेणार आहोत. तर इथे आपले तळणीचे मोदक छान असे तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे आपण आज रव्यापासून बनवलेले मोदक आहेत, खूप छान लागतात, एकदम क्रिस्पी होतात हे मोदक. गणपती बाप्पाला तुम्ही यावर्षी नक्की करून बघा. बघा, ते आपले छान असे मोदक तयार झालेले आहेत. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, एकदम क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण तोडून सुद्धा बघूया. हे बघा, एकदम क्रिस्प आलेला आहे बघा. आणि हे मोदक ना खूप छान लागतात. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.